तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
माइंडफुल हार्ट कन्सल्टन्सीच्या CEO doctor आरती सूर्यवंशी या भावनिक बुद्धिमत्ता सल्लागार आणि मानसतज्ञ असून अतिशय जिव्हाळ्यानं कार्य करणाऱ्या आणि सहअनुभूतीनं अर्थात एम्पथीनं आणि सकारात्मकतेनं समुपदेशन करणाऱ्या, विविध मानसिक उपचार पद्धतींनी आणि शास्त्रीय मार्गांनी सल्ला देणाऱ्या मानसतज्ञ, भावनिक बुद्धिमत्ता आणि मानवी संसाधन सल्लागार अर्थात ह्युमन रिसोर्स व्यवस्थापन सल्लागार आहे. मानसशास्त्रातील पदव्युत्तर शिक्षण त्यांनी पुणे विद्यापीठात पूर्ण केलं. त्यावेळी त्या मानसशास्त्र विभागात टॉपर होत्या. पदव्युत्तर शिक्षणानंतर नोकरीत न अडकता त्यांनी स्वतःचं समुपदेशन केंद्र जळगाव इथे सुरू केलं. असं केंद्र सुरू करणाऱ्या त्या पहिल्या महिला मानसतज्ञ म्हणून जळगावकर त्यांना ओळखतात. नाशिकमध्येही असं पहिलं मानसशास्त्रीय समुपदेशन केंद्र सुरू करण्याचा बहुमान आरतीताईंना आहे. डॉक्टर आरतींनी त्यांच्या माइंडफुल हार्ट कन्सल्टन्सीतर्फे कायमच नवनवीन उपक्रम स्वतः तयार करून सुरू केले आहेत. आरतीताई, तुम्हाला या महत्त्वाच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आज जी मैत्रीण आजच्या कार्यक्रमात आपल्याला भेटायला आली आहे त्यांचं नाव आहे आरती सूर्यवंशी. आरतीताई, आपलं मनपूर्वक स्वागत करते.
खूप खूप धन्यवाद.
आपल्याला कल्पना आहे की मन ही अत्यंत अनाकलनीय अशी गोष्ट आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात मानसिक आरोग्याचा खूपच विचार केला जातोय, कारण सतत संघर्ष करताना मनाचं संतुलन कुठेतरी बिघडत चाललेलं आहे. असं म्हणतात की शरीर आणि मन याचा अत्यंत जवळचा संबंध आहे. बहिणाबाईंनी सुद्धा बघा ना किती छान लिहून ठेवलंय, मन केवढ केवढ जसा खाकसाचा दाणा, मन केवढ केवढ जसा खाकसाचा दाणा, मन एवढ एवढ आभायात बी मायाना. खरंच आहे, मन किती विचारांचं सतत चक्र मनाचं सुरू असतं. क्षणात इथे असतं, क्षणात तिथे असतं, मनाचं आंदोलन सतत सुरू असतं. आणि मग त्यावेळेला कधीतरी मानसिक आरोग्याचं संतुलन सुद्धा या स्पर्धेच्या धकाधकीच्या युगात आपल्याला हललेलं दिसतं. बहिणाबाईंनी पुढे म्हटलंय, मन पाखरू पाखरू काय सांगू त्याची मात, आत्ता होत भुईवर गेलं गेलं आभायात. मन क्षणात एक विचार करतं, क्षणात दुसरा विचार करतं आणि आपणच आपल्याला म्हणतो बापरे किती किती विचार करतोय आपण. पुरातन काळी मनाला, मानसशास्त्राला आत्म्याचं शास्त्र असं म्हटलं जायचं. आणि म्हणूनच या स्पर्धेच्या युगात मानसिक आरोग्य सांभाळताना मानसिक आरोग्याशी संबंधित अनेक व्यवसायाच्या संधी आज उपलब्ध झालेल्या आहेत. कारण मानवी वर्तन आणि प्रक्रिया यांचा शास्त्रीय संबंध आहे. तो कसा आहे नक्की, त्याच्यासाठी कुठल्या संधी उपलब्ध आहेत, काय आहे मानसिक शास्त्र आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या संधी, हे आज आपण जाणून घेणार आहोत आरतीताईंकडून. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत.
नमस्ते, नमस्ते. खूप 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 धन्यवाद. मनापासून धन्यवाद.
खूप अतिशय गहन पण खूप असा रंजक म्हणण्यापेक्षा खूप संशोधन करण्याचा हा विषय आहे. कारण मघा मी म्हटलं तसं बहिणाबाईंनी म्हटलंय आभाया एवढं, तर या मनाचा थांग काही लागत नाही.
हो. हो.
अतिशय गहन असा हा विषय आहे. तुम्ही या विषयामध्ये संधी कशा उपलब्ध स्वतःसाठी केल्या किंवा पर्यायाने इतरांसाठी केल्या हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी तुमच्या माहेरचं वातावरण ह्या विषयाला पोषक होतं का, आणि सुरुवातीपासूनच मानसशास्त्राचा अभ्यास करायचा किंवा तो का करायचा हे तुम्ही ठरवलं होतं का?
हं, हं. हां, हां. खूप छान प्रश्न आहे अरुंधतीताई. खूप छान वाटतंय मला. एकतर खूप धन्यवाद ह्या Sahyadri वाहिनीवरती आपण मला बोलवलंय. खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि बहिणाईंची ही कविता खूप बोलून जाते, आपल्याला अनेक गोष्टी सांगून जाते. आता तुम्ही जो मला प्रश्न विचारला आहे की माझ्या घरचं वातावरण, माझ्या घरी माझे बाबा यशवंतराव वझे, ते आता नाही आहेत, तर ते स्वतः स्पोर्ट्समधले होते, म्हणजे त्यांच्या काळात ते पोलव्हॉल्ट खेळायचे आणि कबड्डी, खो खो, स्विमिंग ॲथलीट होते ते.
अच्छा. बरं. हं, हं.
तर त्याच्या थ्रू त्यांना ब्रुकबॉन्डमध्ये सर्व्हिस मिळाली तेव्हा खेळाच्या थ्रू, आणि तो इंडो वेस्टर्न कंपनी होती ती.
खेळाच्या थ्रू. हं.
तर ओरिजिनली नागपूरचे ते, मग ते मुंबईला आले, नाशिकला आले आणि जळगावला आले.
हं, हं.
तर जळगावला माझं कॉलेजचं शिक्षण झालं आणि जळगावला 11वीत असताना
बरं. हां.
मला हा विषय हळूहळू समजायला लागला. आणि FYला म्हणजे फर्स्ट इयर ऑफ BAला एकदा असं झालं की माझी एक मैत्रीण आली माझ्या घरी आणि ना ती खूप एका वेगळ्याच मानसिक स्थितीमध्ये होती, ती खूप रडत होती.
हं. हां. बरं.
तिची सायकॅट्रिक ट्रीटमेंट ॲक्च्युली सुरू होती.
हं, हं.
आणि ती मला म्हणाली की आरती, माझे आईबाबा घरी नाही आहेत, तर तू चलतेस का माझ्यासोबत डॉक्टरांकडे? आणि तिला म्हटलं चालेल, मी येते, मला काही प्रॉब्लेम नाही आहे यायला.
म्हणजे त्या काळी सुद्धा.
त्या काळीसुद्धा.
हां.
हां. आणि मी तिला म्हणाले मी येते, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हं.
पण मग तिथे ती जाऊन आली होती ऑलरेडी दवाखान्यात, तर तिला काउंटरवरती काहीतरी त्यांनी फीज मागितलेली, ती तिच्याकडे नव्हती.
हं. बरं.
तर आणि मी पण स्टुडंटच होते, माझ्याकडेही काही पैसे वगैरे नव्हते तेव्हा.
हं, हं.
तर मी तिला बसवलं, तिला चहा वगैरे दिला, तिच्याशी गप्पा मारल्या भरपूर, खूप गोष्टींबद्दल बोलले तिच्याशी.
हं.
आणि मग मी तिला म्हणाले की तू एक काम का नाही करत, तुझी जी औषधं ऑलरेडी सुरू आहेत ती तू सुरू ठेव आणि मग तुझे आईबाबा आले की तू परत जा सायकॅट्रिस्टकडे.
हं. हं, हं. हं, हं.
असं एक तेव्हाच्या वयामध्ये मला जे काही सुचलं ते मी तिला सांगितलं.
हं.
आणि दुसऱ्या दिवशी ती मला नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये भेटली आणि ती खरंच खूप अशी छान दिसत होती. ती येऊन बोलली माझ्याशी की आरती, तू मला काल वेळ दिलास, मला खूप छान वाटलं.
स्टेबल वाटलं. हं.
आणि तर मग मी माझ्या आईबाबांना विचारलं की मला ह्या विषयामध्ये अतिशय इंटरेस्ट आहे आणि मला असं वाटतं की मी ह्याच्यातच पुढे काहीतरी करावं.
हं, हं. करिअर करावं.
तर बाबा मला म्हणाले की काही हरकत नाही आहे, कर तू.
आणि हा व्यवसाय होऊ शकतो.
100%.
हं, हं.
म्हणजे मला जेव्हापासून मी ह्या विषयाच्या बाबतीमध्ये विचार करायला लागले, आईबाबांशी बोलायला लागले, माझ्या बाकीच्या नातेवाईकांशी बोलायला लागले, माझ्या असं लक्षात आलं की एक तर गरज खूप आहे या विषयाची आणि हा व्यवसाय बनू शकतो आणि मग आपण नोकरी का करायची, आपण ह्यातच पुढे काही आयुष्यामध्ये करूया.
हं. बरोबर. हं, हं. हं. करिअर करू. म्हणजे याच्यामध्ये करिअर पण होतं आणि याच्यामध्ये व्यवसाय सुद्धा करता येतो आणि इतरांनाही संधी मिळवून देता येते.
<clears throat> हो, अगदी अगदी.
तुम्ही केंद्र सुरू केलंय याच्या संदर्भात आणि ते जळगाव आणि नाशिकमध्ये केलं.
हो हो
तर जळगाव आणि नाशिकमध्ये तुम्हाला ह्या संदर्भातलं केंद्र का सुरू करावंसं वाटलं?
हो. छान प्रश्न आहे. म्हणजे माझं BA झाल्यानंतर मी MA करण्यासाठी पुण्याला गेले.
हां.
MA करून मी जेव्हा आले जळगावला, माझे आई-बाबा तिथे होते.
हं.
आल्यानंतर मला माझं म्हणजे नेहमीच मला माझं स्वतःचं व्यवसाय सुरू करायचा होता. मला नोकरी ह्या विषयामध्ये करायची नव्हती पहिल्यापासूनच.
हं.
मी आल्यानंतर मग मी इंटर्नशिप सुरू केल्या.
हं.
मी डॉक्टर प्रदीप जोशी, डॉक्टर प्रकाश नेमाडे यांच्याकडे मी इंटर्नशिप्स केल्या आणि त्यावेळच्या त्या पहिल्या पेड इंटर्नशिप्स होत्या.
हं, हं.
आणि मी अनेक गोष्टी शिकतही होते आणि माझ्या असं लक्षात येत होतं की अरे हां, ह्या पद्धतीने मी हा व्यवसाय करू शकते. आणि मग मी घरी बोलतो आपण सगळं, बाबांशी मी बोलले, आईशी बोलले, माझी मोठी बहीण आहे होती तिथे.
हं.
मग ते म्हणाले की तू सुरुवात म्हणून आपल्या घराच्या वरती छान टेरेस आहे, आम्ही ती तुला हे करून देतो आणि तू सुरू कर तिथनं, कारण अक्रॉस the table meeting होणं खूप इम्पॉर्टंट आहे ह्या व्यवसायामध्ये.
हं. हं. बरोबर. हं, हं.
आणि सायमल्टेनियसली जसं मी इंटर्नशिप्स करत होते तर सायमल्टेनियसली मी माझं केंद्र सुरू केलं, समुपदेशन केंद्र.
तर तेच म्हणजे त्या केंद्राच्या मार्फत काय काम होतं आणि ते तुम्हाला जळगाव नाशिकमध्ये का करावंसं वाटलं?
आणि हो हो, तर जळगावमध्ये आई-बाबा होते आणि मी परत घरी गेले होते आणि घरी माझ्याकडे तशा प्रकारची सोय उपलब्ध होती, मार्गदर्शन उपलब्ध होतं.
हं.
जर मला काही अडचण आली माझ्या व्यवसायात तर डॉक्टर प्रदीप जोशी होते, प्रकाश नेमाडे होते, ते मला मदत करू शकणार होते. आणि त्यांचा पण विश्वास होता माझ्यावरती. म्हणजे जेव्हा केव्हा मी सरांना भेटायचे तर सर मला म्हणायचे की तुम्ही तुमचं का नाही सुरू करत, तुमच्यामध्ये आहे.
हं. पण मग जळगावमध्ये अशा प्रकारचं तुमचं पहिलं?
नव्हती म्हणजे अशी कोणतीच. हो, माझं पहिलं समुपदेशन केंद्र हे मला नंतर कळलं की अशा प्रकारचं समुपदेशन केंद्र जळगावमध्ये ते पहिलं होतं तेव्हा त्या काळामध्ये.
अच्छा. हं, हं, हं. हां, हां. थोडक्यात तुम्ही पॅशनला व्यवसायाची जोड दिली. तुमचं पॅशन होतं मानसशास्त्र, त्याला तुम्ही व्यवसायाची जोड दिली आणि मग हे नाशिकमध्ये तुमचं पहिलं सेंटर सुरू झालं.
हो हो, अगदी अगदी. हो, जळगावमध्ये सेंटर सुरू झालं.
सॉरी, जळगावमध्ये आणि नंतर नाशिकला.
नंतर मग मी लग्न झालं माझं 1994मध्ये.
हं.
लग्न करून मी नाशिकला आले आणि नाशिकमध्ये पण मग मी माझं सेंटर सुरू केलं.
हं. आज या दोन्ही ठिकाणी किती स्टाफ आहे मग?
ह्या दोन्ही ही सेंटर्स हो, तर हे खूप छान प्रश्न आहे हा की हा व्यवसाय मला करायला अतिशय आवडतो, कारण त्याचं असं नाही आहे की तुम्ही एकदा एक सेंटर सुरू केल्यानंतर तुम्ही तिथे ते सुरू ठेवलंच पाहिजे बेसिकली.
हं. अच्छा.
तर आताही मी जळगावला जाते, पण जळगावला गेल्यानंतर तिथे माझं सेंटर असलंच पाहिजे असं नाही.
हं.
माझी खूप ओळख आहे तिथे आणि तिथे माझ्यासाठी जागा आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी मी बसून माझे केसेस घेऊ शकते. तिथल्या काही कंपनीज आहेत त्यांच्याशी माझी म्हणजे असोसिएशन आहे, तिथे जाऊन मी त्यांचे प्रोग्रॅम्स करते.
हं, हं.
लग्नानंतर नाशिकला मी आले, नाशिकला मी माझं सेंटर सुरू केलं. सेंटर सुरू केल्यानंतर तेही माझं पहिलं असं सेंटर होतं अशा प्रकारचं.
हं. पण म्हणजे त्या सेंटरवर, सेंटर म्हणजे एक ठिकाण की जिथे खूप लोक काम करतात आहे आणि सतत येतात आहे असं नाही आहे.
हां, सेंटर हो. आता कसं आहे की सपोज मला अशा प्रकारची संधी चालून आली, जशी मेरिको इंडस्ट्रीची संधी चालू, तसं मला कल्याणी ब्रेक्सची पण संधी चालून आली, तर त्यांचे पण आपण कॅम्पस इंटरव्ह्यूज केले.
हं, हं.
तर अशा वेळेला माझ्याकडे खूप मोठं काम आहे आता समोर आणि मला एक 15 दिवस सातत्याने तिथे जायचं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती मोठ्या स्टाफसाठी मला काम करायचं आहे, मग मी हायर करणार.
हं.
आकाश पेलताना.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तुम्ही त्या त्या वेळेला गरजेनुसार लोकांना काम देता आणि मग त्यांना अर्थार्जन मिळतं.
हो. अगदी, अगदी, अगदी.
बरोबर आहे?
काही स्टाफ हा कायमचा असतो. जसं फॉर एक्झाम्पल ऑफिसमध्ये बॅक ऑफिस सांभाळणारी माझी जी असिस्टंट आहे ती, किंवा 2 इंटर्न्स कायम असतात की ज्यांना शिकायचं आहे नवीन आणि त्या ह्या व्यवसायामध्ये येऊ पाहतायत, तर अशा इंटर्न्स असतात आपल्याकडे कायम.
टीम असते. ओके. हं, हं.
आणि त्या पण म्हणजे जसं मी इंटर्न होते पूर्वी, तसं त्या माझ्याकडे नवीन गोष्टी शिकतात आणि नवीन नवीन मॉड्यूल्स जे डेव्हलप केलेले असतात.
हां, तर मॉड्यूल डेव्हलप करणं हा पण एक व्यवसायाची संधी आहे.
हां, हो, अगदी.
तर कशावर तुम्ही आत्तापर्यंत मॉड्यूल्स डेव्हलप केलेत?
हो, अनेक मॉड्यूल्स डेव्हलप केलेत. म्हणजे आत्तापर्यंत जर बघायचं झालं तर जवळजवळ 250 अशा विविध एस्टॅब्लिशमेंटशी आपलं कोलॅबोरेशन आहे आणि 200पेक्षा जास्त अशा प्रकारचे इंटरव्हेन्शन्स आपण केले आहेत, मॉड्यूल्स डेव्हलप केले आहेत विविध रिक्वायरमेंट्सप्रमाणे, त्या त्या प्रकारच्या त्यांच्या गरजेप्रमाणे.
हं. अच्छा. एखादा मॉड्यूल विषयी आम्हाला थोडक्यात सांगा ना.
हो, नक्की नक्की. आता विजनरी माइंड डेव्हलपमेंट अशा प्रकारची संधी माझ्याकडे चालून आली.
Visionary mind development.
Mind development.
Okay.
तर युनिव्हर्सल हाय एज्युकेशन म्हणून एक खूप मोठी संस्था आहे मुंबईत.
हां. हो.
त्यांच्या जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये 50पेक्षाही जास्त एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स आहेत.
हं.
तर त्यांचं खूप छान HR department आहे.
बरं.
तर त्यांनी मला त्यांना कळलं आणि त्यांनी मला बोलवलं इंटरव्ह्यूला आणि ते मला म्हणाले की मॅडम, ह्या बाबतीमध्ये काही करता येईल का?
हं, हं. हं, हं.
मग आम्ही त्यांच्यासाठी हे मॉड्यूल ॲक्च्युली डेव्हलप केलं आणि त्यांनी ज्या ज्या त्यांच्या संस्थांमध्ये आम्हाला जायला सांगितलं तिथे तिथे जाऊन ते मॉड्यूल आम्ही घेतलं.
अच्छा. हं.
मग ते स्टुडंटसाठी पण घेतलं आणि ते त्यांच्या टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफसाठी पण घेतलं.
म्हणजे वेगवेगळ्या वयोगटासाठी तुमचं मॉड्यूल काम करतं.
अगदी अगदी.
आता तुम्ही मघा इंडस्ट्रीचा उल्लेख केला, तर म्हणजे अनेक संस्थांशी तुम्ही जोडल्या गेलेला आहात.
हो हो
अनेक संस्थांसाठी तुम्ही हा विषय व्यवसायाच्या माध्यमातून पोहोचवत आहात.
हो.
तर कसे अनुभव येतात? म्हणजे काय गरज आहे तिथल्या इंडस्ट्रीची आणि कुठले मानसिक प्रश्न हे जास्त प्रमाणामध्ये प्रामुख्याने तुम्हाला जाणवत आहेत?
हां, खूप छान प्रश्न आहे हा खरंच. कसं असतं ना की काही प्रश्न हे कॉमन असतात आणि काही प्रश्न हे त्या त्या त्यांच्या कामाशी निगडीत त्या त्या एस्टॅब्लिशमेंटच्या त्या त्या कंपनीच्या रिक्वायरमेंटप्रमाणे असतात.
हं, हं.
आता फॉर एक्झाम्पल मेरिको इंडस्ट्रीजमध्ये जेव्हा मी काम करत होते तर ते एडिबल ऑइल्स बनवतात. तर त्यांच्याकडे कोणताच स्टाफ, कोणताच एम्प्लॉई हा तंबाखू खाऊन काम करायला जाऊ शकत नाही.
हं.
त्याच्यामुळे त्यांच्या गरजा वेगळ्या होत्या. त्यांना बॅड हॅबिट्ससाठी त्यांनी काम करायला सुरुवात केली होती. सो त्यांनी नॉन स्मोकिंग झोन तयार केला होता आणि त्यांनी सांगितलं की मॅम, तुम्ही ह्याच्यासाठी आम्हाला काही मदत करू शकता का?
हं, हं. अच्छा.
मग मी त्यांच्यासाठी वेगळे मॉड्यूल्स तयार केले आणि त्या मॉड्यूलमधनं त्यांना एकतर बॅड हॅबिट्स आणि त्यांना तंबाखूपासून कसं दूर ठेवता येईल, त्यांना स्मोकिंगपासून कसं दूर ठेवता येईल, ह्याच्यासाठीचे आम्ही मॉड्यूल्स डेव्हलप केले त्याकरता.
हं, हं. म्हणजे त्या मॉड्यूलमधनं काय? हं, हं. पण मग हे रोल प्लेच्या माध्यमातून असतात की थिअरीच्या माध्यमातून?
खूप छान प्रश्न आहे की हे कसं आहे की आपण जे मॉड्यूल्स आम्ही जे डेव्हलप करतो माइंडफुल हार्ट कन्सल्टन्सीमध्ये, तर हे मॉड्यूल्स हे कस्टमर सेंट्रिक असतात, हे मॉड्यूल्स ट्रान्सफॉर्मेशनल असतात आणि ॲक्शन बेस्ड असतात.
हं. हं. हं.
आणि ते ते थिअरी तुम्ही डायरेक्ट सांगायला गेलात किंवा थिअरी पूर्णपणे थिओरिटिकल करायला गेलात, स्पेसिफिकली मानसशास्त्राच्या ह्याच्यातल्या गोष्टी, तर ते कंटाळवाण्या होतात.
हं, हं. म्हणजे थोडक्यात रोल प्लेचाही वापर होतो, थोडक्यात थिअरीचाही वापर होतो आणि त्याचबरोबर प्रॅक्टिकल ओरिएंटेड पण तुम्ही हे सगळं करता.
हो, हो, हो. अगदी, अगदी, अगदी.
बरोबर ना?
आणि त्याच्यामुळे मग आपण त्याला ट्रेनिंग आणि वर्कशॉप्स असं म्हणतो.
हं.
मग तिथे गेल्यानंतर त्यांना तो जो काही विषय दिलेला असतो त्याप्रमाणे काही ऑडिओ व्हिज्युअल्स तयार असतात, ॲक्टिव्हिटीज तयार असतात, वर्कशीट्स रेडी असतात आणि रोल प्लेज पण असतात त्याच्यामध्ये त्यांचे.
बरं, बरं. मला वाटतं जितकी जास्त स्पर्धा, जितका जास्त ताण, तितके हे प्रश्न अधिक बिकट होत चालले आहे आणि त्यामुळे या विषयाला व्यवसायाच्या खूपच संधी उपलब्ध आहेत.
हो. खूप बिकट होत चाललंय. खूप संधी आहेत, खूप संधी उपलब्ध आहेत.
हो ना?
अगदी, अगदी.
हां. तर याच्यामध्ये जर एखाद्या आपल्या मैत्रिणीला हा कार्यक्रम बघताना असं वाटत असेल की मला इंटर्नशिप करायची आहे, जशी तुम्ही केली, तर तुमच्याकडे पण अशी काही सोय आहे का की जे नवीन शिकणारे आहेत ते तुमच्याकडे येऊन अनुभव घेऊ शकतात?
हं. हं, हं. हं, हं. हो. आहे. नक्कीच. नक्कीच माझ्या अनेक इंटर्न्स हा आता त्यांच्या त्यांच्या स्वतःचा व्यवसाय करायला लागलेले आहेत.
हं.
त्याच्यामध्ये मी तुम्हाला नावं सांगू शकते. मधुरा छत्रे गोळे म्हणून आहे, तर ती स्वतः मानसतज्ञ आहे.
अच्छा.
ठाण्यात तिचं क्लिनिक आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर वृतिका धनक म्हणून आहे, तर तिने पण तिचं स्वतःचं एक वेगळ्या पद्धतीने ती रॅपिड लर्निंगमध्ये तिचं काम आहे.
हां. हां.
तर अशा अनेक इंटर्न्स आहेत की त्या ह्या व्यवसायामध्ये आहेत.
हं.
बेसिकली जेव्हा आपल्याकडे इंटर्न्स येतात तेव्हा त्यांना ह्या व्यवसायामध्ये काही ना काहीतरी पुढे करायचं असतं किंवा रिसर्च करायचा असतो.
हं.
मग जेव्हा त्यांना हे त्यांचं पॅशन असेल की येस, मला ह्याच व्यवसायामध्ये जाऊन पुढे मला करायचं आहे माझं करिअर, तर डेफिनेटली we are there.
हं. हं, हं. हं.
आणि मग आम्ही एकत्र बसतो, आम्ही त्यांनी आत्तापर्यंत काय केलेलं आहे आणि त्यांना पुढे काय करायचं आहे ह्याचा विचारविनिमय होतो.
हं. हं, हं. हं.
आणि त्यांना जर आवडत असेल तर एक नवीन मॉड्यूल आम्ही डेव्हलप करतो.
हं, हं.
आणि असं आम्ही खूप काम केलं आहे. म्हणजे तुम्हाला कल्पना येणार नाही, माझ्या एका इंटर्नसोबत बसून मी एक असं मॉड्यूल बनवलं होतं की त्याचा गोल असा होता की bringing emotional intelligence to families.
हं.
तर त्याच्या थ्रू आम्ही एक मॉड्यूल जो बनवला होता तो 2 डेज कॅम्प होता, समर कॅम्प मुलांसाठीचा, आणि त्याचं नाव आम्ही दिलं होतं Kaleidoscope the festival of uniqueness.
अच्छा. हं. हं, हं. वाह!
तर ते सगळं असं इतकं छान जुळून आलं आणि त्यांनी इतकं काम केलं त्या इंटर्न्सनी त्याच्यामध्ये की आम्ही जवळजवळ त्याचे 7 असे आमचे सीझन्स झाले, 7 वर्ष.
हं. हं, हं.
कोविड नंतर अजून आता झालं नाही आहे, पण डेफिनेटली आम्ही आता ते करणार आहोत.
हां, मी तिकडे येणार आहे. तुम्ही कोविडच्या काळात, कारण लोकं घरात होती, मानसिक स्वास्थ्य कुठेतरी डिस्टर्ब झालं होतं, अचानक आलेलं संकट होतं.
<chuckles> हां हां.
त्या काळात तुम्ही स्वतःचं YouTube channel पण सुरू केलं आणि कोविडसाठी तुम्ही खूप काम केलं आणि त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी पुरस्कारही मला वाटतं मिळालाय.
हो. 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 मिळालं. हो.
त्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
हो, नक्की, नक्की. कोविडच्या दरम्यान माझे मिस्टर डॉक्टर विजय सूर्यवंशी हे KDMC म्हणजे कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कमिशनर होते आणि मी तिथे होते.
हं. अच्छा. हं, हं.
आणि यांना तर अजिबातच वेळ नव्हता त्या दरम्यान.
हं.
ते कॉन्स्टंट बिझी असायचे, त्यांना बाहेर जावं लागायचं, ते मागच्या दाराने घरामध्ये यायचे, त्यांना जेवण आम्ही खाली द्यायचो. तर अशा प्रकारचे ते दिवस खूप वेगळे होते, खूप चॅलेंजिंग होते, खूप विचित्र, कोणाला कळत नव्हतं नक्की काय होणार आहे.
हं. वेगळे होते. हं.
आणि मी वरच्या मजल्यावरती असायचे बरेचदा. तर असं करत असताना माझ्या काही कलिग्सशी यांच्याशी बोलताना मी असं ठरवलं की आपण एक ग्रुप बनवूया आणि आम्ही एक इनिशिएटिव्ह घ्यायचं ठरवलं आणि त्याचं आम्ही नाव दिलं MHC COVID-19 action.
हं. हं. MHC COVID-19 action.
MHC 19 action. तो MHC stands for Mindful Heart Consultancy COVID-19 action.
हं.
आणि सायकॉलॉजिस्ट, सायकोथेरपिस्ट, सायकॅट्रिस्ट असं सगळ्यांचा आम्ही एक ग्रुप तयार केला आणि ज्यांना ज्यांना आम्हाला म्हणजे पोहोचवता येईल, मदत पोहोचवता येईल, इमोशनल इंटेलिजन्स स्किल्स तयार डेव्हलप करण्यासाठी, माइंडफुलनेस स्किल्स डेव्हलप करण्यासाठी, पेन मॅनेजमेंटसाठी, ग्रीफ मॅनेजमेंटसाठी, कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंटसाठी, स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी आम्ही असे भरपूर वेगळे वेगळे मॉड्यूल्स तेव्हा डेव्हलप केले होते.
हं, हं. हं, हं. हं. हं.
ऑनलाईन आम्ही खूप काम केलं आहे.
म्हणजे खूप लोकांना त्याचा फायदा मिळाला आणि लोकं मग मुक्तपणे चर्चा करत होते का, की आम्हाला घरी बसून असं नैराश्य आलंय किंवा हा प्रॉब्लेम आहे?
हो. हो, हो, हो.
अच्छा.
खूप जण कॉन्टॅक्ट करत होते, त्यांना माहिती होतं, म्हणजे माझ्या माहितीतले खूप जण होते आणि खूप जणांना कळत होतं की असं असं हे काम करतायत, तर ते आम्हाला जॉईन होत होते.
हं. हं, हं. हं.
आम्ही गुगल फॉर्म डेव्हलप केले होते, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत होतो आणि अनेक संस्था मला येऊन मिळाल्या होत्या की ज्यांना हे आमचं काम आवडलं होतं, हे इनिशिएटिव्ह आवडलं होतं आणि they were ready to help us, असे खूप जण होते.
हं. हं. बरोबर.
आकाश पेलताना.
इमोशनल इंटेलिजन्स ह्या विषयामध्ये तुम्हाला PhD का करावंसं वाटलं आणि त्याचा मग तुमच्या ह्या व्यवसायाशी किंवा पॅशनशी कसा संबंध तुम्ही जोडलाय?
हो, खूप छान प्रश्न आहे हा.
इमोशनल इंटेलिजन्स हा तसा बऱ्यापैकी नवीन विषय आहे. म्हणजे मी जेव्हा MA करत होते तेव्हा माझे जे प्रोफेसर होते SW Deshpande, म्हणजे मी खूप फॉर्च्युनेट आहे की माझे HOD doctor Palsane होते की ज्यांच्या स्टडी हॅबिट इन्व्हेंटरी, त्यांनी उपयोजित मानसशास्त्रावरती पुस्तकं लिहिलेली आहेत. SW Deshpande हे खूपच मोठे मानस तज्ज्ञ होते, मानसशास्त्रज्ञ होते. तर त्यांनी ॲक्च्युली हे बीज रोवलं. ते म्हणाले की हा नवीन विषय निर्माण होतोय आणि पुण्याच्या जयकर ग्रंथालय तुम्ही ऐकलं असेल, खूप मोठं आणि खूपच छान, अतिशय असं ते खूपच फेमस ग्रंथालय आहे. आणि तिथे मी जाऊन अभ्यास करत होते आणि मला कळत होतं की नवीन विषय येतोय हा. तर 1997मध्ये ॲक्च्युली पीटर सॅलोवी आणि जॉन मेयर ह्या दोन सायकोलॉजिस्टनी हा शब्द कॉईन केले, इमोशनल इंटेलिजन्स. ते बेसिकली सोशल म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता किंवा सामाजिक मानसशास्त्रातनं बाहेर आलेला हा खरं तर विषय आहे. पण त्यांनी त्यांच्या लॅबमध्ये काम करत असताना विविध लोकांना ते बोलवायचे, त्यांना त्यांच्या स्टोरीज सांगायला सांगायचे आणि मग त्यांच्या लक्षात यायचं की जेव्हा असं इमोशनल एखादा विषय जेव्हा ते बोलायला लागतात आहेत, अशी सिच्युएशनबद्दल जेव्हा ते बोलायला लागतात आहेत, तेव्हा बदल होतोय काहीतरी. त्यांच्या हाताच्या मुठी वळल्या जातात आहेत किंवा त्यांचा स्वर कातरतोय, हो, त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये बदल होतोय काहीतरी, हे काय होतंय आणि हे कशाने होतंय.
बिहेवियरल चेंजेस.
मग त्याचा अभ्यास करत असताना त्यांच्या लक्षात आलं की हे दुसरं तिसरं काही नसून हे भावनांशी खूप निगडीत आहे जवळून, आणि भावना ह्या युनिव्हर्सल आहेत. म्हणजे मला इथे जर आनंद होत असेल तर जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यामध्ये त्याच गोष्टीसाठी दुसऱ्याला पण आनंद होईल. तर भावना ह्या युनिव्हर्सल आहेत, त्या कॉन्टॅजियस आहेत. तर अशा पद्धतीने मला फारच हा विषय आवडला.
आपल्या मैत्रिणींना जर ह्या विषयामध्ये, आता मानसशास्त्र फार गोड विषय आहे, गहन आहे, पण अभ्यास करण्याचा, संशोधनाचा विषय आहे आणि जितकं करत राहू तितकं कमी आहे.
हां, अगदी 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 कमी आहे, खरंच आहे.
सो आपल्या मैत्रिणींना जर याच्यामध्ये करिअरच्या संधी उपलब्ध करून घ्यायच्या असतील तर अगदी थोडक्यात तुम्ही त्यांना काय सांगाल, कशा कशा माध्यमातून त्यांना याच्यामध्ये करिअर करता येऊ शकतं, अगदी थोडक्यात सांगा.
हो हो, खूपच छान प्रश्न आहे हा. मी नक्की हे सांगेन की तुम्हाला तुमच्याकडे जर पॅशन असेल आणि तुमच्याकडे जर मेरिट असेल आणि इंटरेस्ट असेल, तुम्हाला ह्या व्यवसायात यायचं असेल तर ह्या व्यवसायाची दारं तुमच्यासाठी पूर्णपणे खुली आहेत. तुम्ही अतिशय मनमोकळेपणाने येऊ शकता. तुम्ही जितकं कराल तितकं कमी आहे ह्या व्यवसायामध्ये. तुम्ही तुमचं स्वतःचं समुपदेशन केंद्र सुरू करू शकता, तुम्ही थेरापिस्ट म्हणून काम करू शकता, तुम्ही तुमच्या दुसऱ्या पॅशनला ह्याची जोड देऊ शकता. आणि मला असं वाटतं की खूप जण आता हे करतायत. त्याच्यामध्ये म्युझिक थेरापिस्ट आता नवीन आलेले आहेत, त्याच्यामध्ये एक ओंकार थेरपी आहे, आर्ट थेरपी म्हणून आहे.
तशी ही पण एक थेरपी होऊ शकते.
अगदी अगदी. आणि <laughs>
आरतीताई, खूप छान सुरू आहे हा संवाद, पण कुठेतरी थांबायला हवंय, कारण मन हे असा विषय आहे की जो खूप गुंतागुंतीचा आहे आणि कितीही त्याच्यावर बोललं तरी कमीच आहे.
खरंय खरंय, कमीच आहे अगदी.
तुमचा सगळा अभ्यास, त्याच्यातलं तुमचं कार्य आणि पॅशनला तुम्ही दिलेली व्यवसायाची जोड ही आमच्या सगळ्या मैत्रिणींना किंवा जे प्रेक्षक हा कार्यक्रम सातत्याने आमचा अगदी आवडीने बघतात त्यांना नक्कीच खूप मार्गदर्शन करणारा ठरेल.
बघतात. एक मिनिट हं. मला एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे आपल्या मैत्रिणींना, की तुम्ही हा व्यवसाय जेव्हा करता तेव्हा तुम्ही सगळंच त्या व्यवसायामध्ये असता.
हां, अगदी जरूर जरूर. हां,
म्हणजे तुम्ही एम्प्लॉई म्हणून काम करता, तुम्ही स्वतः एम्प्लॉई असता, एम्प्लॉयरही असता, तुम्ही बँकरही असता, तुम्ही अकाउंटंटही असता तुमचे स्वतःचे. आणि त्याचबरोबर तुम्ही जेव्हा हे काम करत असता तर हे काम करत असताना तुम्ही तुमचं नॉलेज हे कुठेतरी समाजासाठी परत देत असता. आणि त्यामुळे ही सामाजिक बांधिलकी मला असं वाटतं खूप महत्त्वाची आहे या व्यवसायातली.
अगदी खरं आहे.
आणि अर्थार्जन पण होत आहे, तुम्ही समाजाला महत्त्वाच्या गोष्टी देत पण आहात. तर असा हा एकंदरीत व्यवसाय आहे.
तुम्ही आज आमच्या स्टुडिओत आलात त्यासाठी तुमचे मनापासून आभार.
Thank you, thank you so much.
मला या ठिकाणी मंडळी किशोर कदम उर्फ कवी सौमित्र यांच्या ओळी आठवतात, कारण मानसशास्त्राशी संबंधित त्या ओळी फार छान आहेत.
अच्छा.
ते म्हणतात, माझिया मना जरा थांबना,
वा वा, खूप छान.
माझिया मना जरा थांबना, पाऊली तुझ्या माझिया खुणा, तुझे धावणे अन मला वेदना, तुझं धावणं आणि वेदना मला, माझिया मना माझिया मना जरा ऐकना, ओळखू कसे मी हे तुझे ऋतू, एकटीन मी सोबतीस तू, एकटीन मी सोबतीस तू, सोबतीस आहे तुझ्या कल्पना, माझिया मना जरा थांबना,
वा, हो ना. <laughs> तुझे वा, क्या बात है. <laughs>
माझिया मना. किती हुबेहूब वर्णन कवी सौमित्रेंनी ह्या गीतामधनं केलेलं आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
मंडळी, वेळ थांबण्याची आलेली आहे, पण अर्थातच DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचं मोलाचा सल्ला ऐकण्याची. खूप खूप धन्यवाद.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन Serial Sahyadri वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.